रविवारपासून हवामानात अचानक बदल झालाय. ढगाळ हवामानात वायू प्रदूषणाची वाढ झाल्यानं दृश्यमानता कमी झाली आहे. पुढील 4 दिवसात देशाच्या उत्तरेकडील भागात थंडीची लाट येईल, तर तामिळनाडू, केरळ, कर्नाटक आणि पुदुचेरीमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. रविवारी संध्याकाळी Kolhapur च्या काही भागात अत्यंत तुरळक असा पाऊस झाला, तर पुढील 2 दिवस ढगाळ हवामानासह तुरळक पाऊस होऊ शकतो. हवामानात तीव्र बदल होण्याचे प्रकार वाढले आहेत. नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी पुणे, मुंबई आणि काही ठिकाणी पाऊस झाला. डिसेंबर महिन्यात थंडीची लाट आली. त्यानंतर जानेवारीतही थंडीची तीव्रता असेल असा हवामान खात्याचा अंदाज काही वेळा बरोबरही ठरला. पण अचानक ढगाळ हवामान होऊन थंडी गायब झाली आहे. त्याचवेळी हवेतील वायू प्रदूषण आणि धुलीकणांचं प्रमाण वाढल्याचं स्पष्ट दिसून येतंय. त्यामुळं सकाळी आणि संध्याकाळी हवेची दृश्यमानता कमी झालेली असते. रविवारी दिवसभर आणि आजही अधूनमधून ढगाळ हवामान होतं. रविवारी संध्याकाळी शहराच्या काही भागात किरकोळ पाऊस झाला, तर आज आणि उद्या Kolhapur जिल्ह्यात तुरळक पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. दुसरीकडे 15 जानेवारीनंतर उत्तरेकडून थंडीची लाट येण्याची शक्यता आहे, तर त्याचवेळी पुढील 4 दिवस देशाच्या दक्षिणेकडील राज्यात जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. विविध भागात होणारे हवामानाचे तीव्र बदल पाहता नागरिकांच्या आरोग्यावर मोठा परिणाम होतोय. निसर्गाचं बदलणं माणसाला परवडणारं नाही.